तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. मित्रांनो, मी आज जवळा बाजारामध्ये आलेला आहे. तुम्हाला मित्रांनो आज या बाजारामध्ये शेतकऱ्याचे टॉप क्वालिटीचे पहिले तुम्हाला मी काय किमती आहेत, आजचा काय बाजारभाव आहे, तुम्हाला आपल्या Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल पाहायला भेटणार आहे. त्यामुळे कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आज दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस वार रविवार, हा रविवारचा आठवडी बैल बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला गावरान, लाल कंधार, खिल्लार संपूर्ण बैल आणि गोरे पण टॉप क्वालिटीमध्ये भेटून जातील तुम्हाला. तर व्हिडिओला तुम्हाला सुरुवात करतो, दाखवतो टॉप क्वालिटीचे जोड दाखवतो तुम्हाला. त्या ठिकाणी पाहू शकता काकाने मित्रांनो एक नंबर जोड आणलेला आहे, काळ्या जांभळामध्ये जोड आहे, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर पाहूया. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता काळ्या जांभळामध्ये जोड आहे. घ्या काका इकडे घ्या, क्वालिटी मित्रांनो तुमच्या समोर आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. तर काका कोण्या गावचा जोड आहे? हा हट्ट्याचा आहे. तर मित्रांनो जोड पाहू शकता. दाताला कशा येतो हे? दाताला सहा सहा आहेत मित्रांनो. याला घ्या समोर.
वांबीन घ्यायची म्हणल्यावर गडबड नाही जमत.
दाताला सहा सहा आहेत.
तुम्हाला देतो
काय सांगली व्हायची किंमत?
दोन महिने ह्या बाजूला.
एक लाख चाळीस हजार किंमत सांगायला. दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी काका पायटी आहे का उभाटी आहे?
उभाट्या उभाट्या अजिबात नाही, एक रुपया
लात मारत नाही, डुवत नाही, कामाला काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पक्की पक्की पूर्ण गॅरंटी.
तुमचं नाव काय आहे?
गजानन धोंडराम देशमुख.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो नऊ चाळीस एकोणनव्वद.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकरी आहेत मित्रांनो. शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण खांदी शिंगाला पण एकसारखा आहे. तर या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याचे जोड खूप येतात. तर कोणाला शेतकऱ्याचा जोड पाहिजे असेल तर तुम्ही नक्की या बाजाराला भेट द्या. दर रविवारचा हा बाजार आहे. <coughs> कोण्या गावचा?
कोट्याचा.
कोट्याचा आहे. तर काय सांगली किंमत याची? एकवीस हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. आणि दाताला कसं आहे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी का काका? पाय पायट्या उपाट्या आहे? लात मारत नाही, डुवत नाही, काम करत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सव्वीस एकोणतीस झिरो आठ. नंबर घ्या मित्रांनो, अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सव्वीस एकोणतीस झिरो आठ. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडनं पण पाहू शकता. घ्या इकडे ओढा. एका मापाचा जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा आहे. कामाची गॅरंटी पक्की आहे, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. खूपच मागणी आहे मित्रांनो आपल्या चॅनल गोऱ्याची. क्वालिटी मित्रांनो गोरी पाहू शकता, एक नंबर गोरे आहेत. तर पाहूया काय किंमत सांगता. दादा कोण्या गावचे आहेत?
आदनवाडीचे.
आंजनवाडीचे आहेत. तर दाताला कशा जात आहे?
अवधात आहे ना.
दात दाताला मित्रांनो अवदात वासरू आहेत, लाल खंदारमध्ये येत नाही, प्युअर लाल खंदारमध्ये आहेत.
लाल कंधारमध्ये, प्युअर लाल कंधारमध्ये.
तर दादा कामाला पिटीला
कामाला रेंगीला लावलेले आहेत.
फक्त रिंगीला लावलेले आहेत, लात मारत नाही, डुवत नाहीत,
हा, रेंगीला लावलेले. ना ना टिवण्याची लात मारण्याची गॅरंटी फुल, बसण्याची उठण्याची त्याची गॅरंटी फुल.
पक्की राहील. फुल मित्रांनो पाहू शकता. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचं नाव काय म्हणले?
नितीश उत्तमराव कुट्टे.
फोन नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सव्वीस सव्वीस सतरा.
हां, तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. मध्ये खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत मित्रांनो, तुमच्या समोर पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. घेऊन या इकडे.
मित्रांनो, या ठिकाणी या बाजारामध्ये गोरे खूपच येतात, तर तुम्हाला आज पाहायला भेटणार आहेत आपल्या आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. तर अं, दादा, कोण्या गावचा आहे?
अंडखळी बोटा.
तर अं, दाताला कसे आहेत?
हा, हे दोन दात आहे, अवदात आहे.
अलीकडचं मित्रांनो अवदात आहे, पलीकडचं दोन दातामध्ये आहे.
दोन दात आहे.
तर कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची खासराला वखराला लावून दे.
हलक्या हाताने चालतात.
हलक्या हाताने.
हां, तर किंमत किती म्हणले?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस पंधरा त्र्याहत्तर पंच्याऐंशी.
ठीक आहे, घ्या तिकडे समोर घ्या. तर मित्रांनो, पाहू शकता श- जोड मित्रांनो एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. जोड आहे मित्रांनो एका मापाचा, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर मागून मागून पाडून अं, मागून समोरून पाहू शकता, एक नंबर आहे मित्रांनो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. पाहूया. तर अं, कोण्या गावचा हो?
सावा सावा हिंगोली जिल्ह्यात सावा.
साबा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सावा या गावचा मित्रांनो शेतकऱ्याचा जोड आहे. तर अं, दाताला कसा आहे?
दाती दोन्ही आले.
दाती दोन्ही आलेले आहे. गावरामध्ये जोड आहे ना हे?
हो.
हा, दाताला दोन्ही पण आलेले आहेत. कामाची गॅरंटी का पायटी आहे का उभाटी आहे?
गोटा बांधून म्हणा, उभाट्या बांधा, कसे चाल कसे चालतात.
चालतात, लात मारत नाही, डुवत नाही, काम करता आणि बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
काहीच नाही त्याची. नाही नाही, त्याची गॅरंटी, पक्की गॅरंटी.
अं, दुवत नाही ना?
नाही.
तर अं, तुमचं नाव काय म्हणजे?
नामदेव विश्रामा गायकवाड.
तुमचा फोन नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ तेहतीस अठ्ठावन्न सदुसष्ट.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना मित्रांनो? व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. शकता आपल्या बाजारामध्ये मित्रांनो लाल कंधार गोरे खूपच आलेले आहेत आज. मित्रांनो, टॉप क्वालिटीचे गोरे आलेले आहेत. पाहूया. कोण्या गावचा हो? डिग्रस कराल डिग्रस. हा, डिग्रसचे आहेत मित्रांनो. हा, प्युअर लाल कंधारमध्ये आहे ना? गावरामध्ये येते ना? गावरामध्ये आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये तुम्हाला गावरान लाल कंधारमध्ये खूप गोरे खूप पाहायला भेटणार आहेत आज. दाताला कसं आहे? आदत आहे. कामाची गॅरंटी कशी आहे याची?
हसराल.
कसाराला पक्क धरलेलं आहे, लात मारत नाही, डुवत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील. तर तुमचं नाव काय म्हणजे?
दादाराव गुट्टे.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अठ्ठावन्न सतरा झिरो आठ.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. या ठिकाणी पाहू शकता, बापून खूप चांगल्या जोडा जोडा आणलेला आहे आपल्या जवळा बाजारामध्ये. हे जोडा आहे मित्रांनो. अं, गोऱ्याची क्वालिटी मित्रांनो एक नाही. जोड परळी म्हणून एक गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याचा जोड आहे. तर बापू, अं, काय सांगली किंमत याची?
काळे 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 परत किंमत सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये किंमत सांगायला. दाताला कशी येतात हे?
एक दोन दात आहे,
हा,
एक कानं नेमकेच आता करायला.
एक अं, दोन दातामध्ये आहे, एक म्हणजे क- कडदा आहे आपल्या अवदातामध्ये आहे.
हा, म्हणजे दोन दोन दात पाळले नेमके.
नेमकेच पाळलीत का? तर अं, काय सांगली बापू याची किंमत?
आणि सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगायला, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल सौद बसल्या.
हा, आणि अं, कामाची गॅरंटी कशी आहे?
काय बरं राजा हं?
कामाची गॅरंटी कशी आहे?
कामाची म्हणजे आ- आ- सध्या दोन चार थैल्या खताच्या गाडीत टाकायच्या, घेऊन यायच्या वखराला उगे आपले सांग कोळ प्यायला नेमकेच लावले.
हा, कोल लाव नेमकीच लावलेली आहेत.
हं.
तर अं, क- तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, सांग समोर.
सांग.
चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस एकवीस शहाऐंशी.
चौऱ्याऐंशी एकतीस बत्तीस एकवीस सदोतीस. मित्रांनो, तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
असेल भेटून जाईल. हरण्या कलरमध्ये आहे. अं, काय सांगितली किंमत याची?
बेचाळीस बेचाळीस
त्रेचाळीस बेचाळीस सांगायला. दाताला कसं आहे?
सहा
दाताला सहा आहे. बेचाळीस हजार किंमत आहे. कामाची गॅरंटी पाहिजे आहे का उभाटी आहे?
उभाट्या नाही गॅरंटी.
लात मारत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे. काम करताना बसत नाही. कोण्या गावचा आहे?
वरताळा.
वरताळा या गावचा मित्रांनो शेतकऱ्याचा एकटा बैल आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांग,
चौऱ्याहत्तर न्याण्णव अठ्ठ्याऐंशी बारा सदतीस.
पुन्हा सांग.
चौऱ्याहत्तर न्याण्णव अठ्ठ्याऐंशी बारा सदतीस.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. करत जोड आहे मित्रांनो, एक तांबड्या कलरमध्ये एक हरण्या कलरमध्ये आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर दादा काय सांगली किंमत याची? एक लाख दहा हजार किंमत सांगायला. तर कोण्या गावचा आहे?
कराड डिग्रस.
कराल डिग्रसचे आहे. दाताला कसे आहेत आता हे?
सहा सहा
दाताला सहा सहा आहे. अं, कामाची गॅरंटी दादा पायटी आहे का उपाटी आहे?
कामाची उपाट्या गॅरंटी,
लात मारित नाही, डुवत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
पूर्ण गॅरंटी.
नाव काय तू?
दत्ता भट.
फोन नंबर सांग.
पंच्याण्णव अठरा चौऱ्याण्णव अठरा सव्वीस.
कोणाला पाहिजे असेल तर किमती थोडी कमी जास्त होईल ना? मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. डिग्रस म्हणून एक गाव आहे, त्या गावच्या शेतकऱ्याचा हा जोड आहे मित्रांनो. पाहू शकता एक नंबर गोरे आहेत. तर अं, दाताला कशा आहेत?
समजा चौथी झाले.
मग दाताला चार चार आहेत. दाताला मित्रांनो चार चार आहेत. तर पाहू शकता कामाची गॅरंटी कशी आहे?
कामात याला लावले आपल्या गाडीला खासराला लावतो मी.
गाडी खसा दोन्ही लावलेला आहे. गाडी खसाला मित्रांनो लावलेले आहेत पक्के. तर कोणाला पाहिजे असेल तर किती म्हणली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायचे आहे. पंच्याहत्तर हजार ना? स- पंच्याहत्तर हजार सांगायचे आहेत, कमी जास्त होईल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ते पोराजवळ माझं
मित्रांनो यांच्यापाशी फोन नंबर नाही.
पोरग जेव्हा गेलं.
आणि पाहू शकता गोरे खूप चांगल्या क्वालिटीचे गावरान आलेले आहेत. समोर तिकडे घे, तिकडे क्वालिटी पाहू शकता. तिकडे घ्या ना, तिकडे घ्या, समोर घे समोर. तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर अ, तुम्हाला याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, गावरान गोरे आहेत. तर पाहूया, घे इकडं. या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्याचे गोरे खूप पाहायला भेटणार आहेत. दाताला कसे आहेत?
अहो जात
दाताला मित्रांनो अवदातामध्ये आहेत. तर अ, कामाची गॅरंटी कशी आहे याची?
नाही, गाडी लावलेली.
गाडीला फक्त गाडीला फक्त लावलेले आहेत. कोण्या गावचे आहेत?
ज्ञानखेडा.
नांदखेडा का? नांदखेडा या गावची शेतकऱ्याची मित्रांनो जो- जोड आहे, दाताला अवदात आहे. तर अ, नाव काय अ, तू?
साईनाथ.
फोन नंबर सांग.
नव्वद बावीस सत्त्याण्णव पंचवीस एकसष्ट.
किंमत किती म्हणला?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगायचे आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही. या ठिकाणी पाहू शकता हे पण जोड क्वालिटी मित्रांनो, हे पण गो- बैलाची क्वालिटी एक नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखे आहेत. पाहूया काय किंमत सांगतात. दाताला कशा तो? दाताला सहा आहेत. कामाची गॅरंटी कशी यायची? लात मारत नाही, डुवत नाही, काम करता आणि बसत नाहीत. कोणत्या गावचे आहेत? साडेगाव का? साडेगावचे आहेत मित्रांनो. तर किंमत किती ठेवली याची? सत्तर हजार किंमत ठेवली ठेवलेली आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी.
शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस ऐंशी ना? मित्रांनो शे- शेतकऱ्याचा आहे. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता हरण्या कलर जोड दादा खूप चांगला आणलेला आहे. समोर घ्या दादा, समोर इकडे फिरून घ्या. जोडीची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. घे घे.
आज मित्रांनो जवळा बाजार खूप चांगला भरलेला आहे. तर कोण्या शेतकऱ्याला शेतकऱ्याला जोड पाहिजे असेल तर तुम्हाला त्या जोडीची किंमत काय, नंबर काय सांगण्याचा प्रयत्न करतो. दादा, कोण्या गावचा आहे?
हे वश्याचा आहे, वश्याचा.
वशाचा आहे. दाताला कसे आहेत हे?
दाताला सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत. आणि
सहा सहा आहेत.
दा दाखव
पाहिलं हे काय हे हे
दाताला मित्रांनो सहा सहा आहेत म्हणाल तर कमी जास्त झाले तर आपण वाप- वापिस पण भेटून जातील तुम्हाला.
सहा सहा. सगळे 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 पैसे वापस भेटून जाणार.
तर दाताला काय सहा सहा आहेत आणि की- कामाची गॅरंटी पायट्या उभाट्या लात मारत नाही, डुवत नाही, काम करताना बसत नाहीत.
सहा सहा. सगळी सगळी उभाट्या चालणार. चेक डवले झुले काही वापस.
तर अं, काय म्हणली किंमत याची?
यायची त्र्याऐंशी म्हणायची.
त्र्याऐंशी हजार. त्र्याऐंशी हजार सांगायचे आहे, यावर कमी जास्त होईल. फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ सत्याऐंशी शहाण्णव शहाण्णव.
अं, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता तुम्ही.
सगळी गॅरंटी द्यायची.
सगळी गॅरंटी पक्की राहील. तर मित्रांनो पाहू शकता शेतकरी जोड आहे. तिकडे घ्या काका. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. काळ्या कलर काळ्या जांभळ्यामध्ये जोड आहे मित्रांनो. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. तर अं, पाहू शकता तुम्ही. घ्या इकडे काका. क्वालिटी मित्रांनो शेतकऱ्याचे बैल तुम्हाला टॉप क्वालिटीचे बैल सोडून दाखवतो. थांबा थांबा. तर दाताला कसं आहे काका हे?
दाताला सहा सहा दात.
दाताला सहा सहा आहे. कोण्या गावचा जोड आहे?
कुडाळा.
कुठं का? तर काय म्हणली किंमत याची?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार या जोडीची किंमत सांगायची मित्रांनो. तर अं, नाव काय तुमचं?
शिवाजी सावंत.
कामाची गॅरंटी कशी? पायटी आहे का उभाटी आहे?
उमाट्या.
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, काम करताना बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की राहील.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. नाही.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर तेवीस ब्याऐंशी ऐंशी सोळा.
तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जर्सीमध्ये आहेत ना, जर्सीमध्ये मित्रांनो बैल आले होते आपल्या बाजारामध्ये. तर पाहू शकता तुम्ही. तर जोड विकलेला आहे. अं, कोण्या गावचा होता हो?
डिग्रस कराळे.
कराड डिग्रसचा होता. तर अं, केवढ्याला विकला मित्रांनो?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजारला विकलेला आहे. तर पाहू शकता दाताला कसे होते? दाती कसे होते?
सहा एक जात जुटले, एक जाते.
एक दात झुकलेला आहे, एक एक सहा जातीमध्ये आहे. तर पाहू शकता मित्रांनो पंच्याहत्तर हजारला सौदा झालेला आहे. प्युअर याच्यामध्ये आहेत, आपल्या जर्सीमध्ये आहेत, पन्नास पन्नास टक्के जर्सीमध्ये आहेत. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या बाजाराला भेट द्या, कमी जास्त होईल. समोर पाहू शकता देवसडी या गावचा शेतकऱ्याचा मित्रांनो जोड आपल्या बाजारामध्ये आलेला आहे. तर दाताला कसं आहे?
सहा सहा
दाताला सहा आहे. काय सांगली किंमत याची?
हा नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटी आहे?
हा
कामाची गॅरंटी दगड बांधून दिवसभर चालतात, लात मारीत नाही, डुवत नाहीत ना?
काय काय नाही, समजी गॅरंटी.
नाव काय तू? नाव काय?
फिरोज पठाण.
फोन नंबर सांगतो हा.
बहात्तर शहात्तर एकसष्ट अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे त्यांचा. किमतीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल, कॉल करू शकता तुम्ही. पाहू शकता ह्या जवळा बाजारामध्ये तुम्हाला एकटं शेतकऱ्याचे गावरान बैल भेटून जातील. एकटं बैल आहे त्या समोर घे थोडं. कोण्या गावचं आहे दादा? देवसडी या गावचा एकटं बैल आहे. दाताला कसं आहे दादा हे? दाताला सहा आहे. आणि कामाची गॅरंटी पाहिजे का उभाटी आहे?
लात मारत नाही, डुवत नाही, झुलत नाही, बसत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
पूरी गॅरंटी त्याची, पूरी गॅरंटी. हो.
नाव काय तुमचं?
अं, विकास काळे.
तर काय सांगली किंमत त्याची?
याचे पन्नास म्हणालो.
सांगायची पन्नास हजार, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाईल हो.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
सत्तर अडतीस एकवीस एकवीस अठ्ठ्याण्णव.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. जोड पाहू शकता, शेतकऱ्याचा आहे. मोठा मापाचा जोड आहे मित्रांनो, गावरानमध्ये आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. थोडं क- खांद्या शिंगा थोडं कमी जास्त आहे. तर कोण्या गावचं हो? सिरला या गावचा. दाताला कसे जाते?
सहा सात आठ.
दाताला सहस आहेत. आणि अं, काय म्हणली किंमत याची?
त्याची चांगली.
याची पासष्ट आणि याची मित्रांनो पासष्ट आणि पन्नास हजार किंमत सांगाल तर पाहू शकता तुम्ही, एक लाख पंधरा हजार रुपये दोन्हीची किंमत सांगाल तर. दाताला स- सहा आहे ना? दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी? दाती आलेला आणि हे हे सहा दाती आहे, दाती आलेला आहे आणि सहा दाती आहे.
सहा जाती.
आणि कामाची गॅरंटी उभाटी आहे ना दोन्हीची पण?
वड्या वड्या वड्या.
फोन नंबर सांगा तुमचा.
नव्वद एकोणपन्नास छप्पन एकसष्ट चाळीस.
हां हां. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर अं, एकटं पण भेटून जाईल तुम्हाला. याची पासष्ट हजार आहे आणि याची पन्नास हजार आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. ठिकाणी पाहू शकता मोठ्या मापाचा जोड मित्रांनो या- यांच्यापाशी आलेला आहे. हाईटला पण अंगात पण पाहू शकता मित्रांनो, एकसारखा जोड आहे. पाहूया काय किंमत सांगतात. तुम्हाला अशा मोठ्या मापाचा जोड पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना भेट द्या. पाहूया मित्रांनो, यांच्यापाशी दोन जोड आहेत, एक जांभळ्या कलरमध्ये एक आहे आणि एक तांबड्या कलरमध्ये आहे. त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. आता दाताला कसा होईल?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहेत आणि कामाची गॅरंटी उभाटी आहे ना?
हे उभाट्या.
लात मारीत नाही, डुवत नाही, संपूर्ण गॅरंटी पक्की आहे.
अजिबात नाही, त्यानं रुपया द्यायचा नाही आपल्याला. बया बयाना देऊन नुसते बैल न्यायचे, लावले पैसे आठ दिवसाला.
कोण्या गावचा आहे?
हट्टा.
हटा या गावचा आहे मित्रांनो. आणि अं, दाताला सहा सहा आहे आणि कामाची गॅरंटी पक्की आहे. आणि किंमत किती म्हणले?
पक्की पक्की उभाट्या उभाट्या.
किंमत एक लाख सत्तर हजार सांगायची आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
एक सत्तर. हा.
फोन नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस झिरो नऊ चाळीस एकोणनव्वद.
त्र्याण्णव पंचवीस झिरो नऊ चाळीस एकोणनव्वद. तर कोणाला पाहिजे असेल तर घ्या, माझा नंबर दिलेला आहे त्यांचा, कॉल करू शकता. लात मारायला भाऊ, लात मारायला. या ठिकाणी पाहू शकता काका मला भेटलेले आहेत. काका मला रोज व्हिडिओ पाहतात. काका व्हिडिओ पाहायला आवडतात ना आपले?
हा, सगळे एकही जाऊ देत नाही.
तर
वसमत तालुका आणि या परभणीतले, वसमतचे बी, हिंगोलीतले जेवढे होते तेवढे.
म्हणजे
हा देखा मैंने पतला है डंगरा.
तर मित्रांनो, काका आपले रोज व्हिडिओ पाहतात.
रोज.
तुमचं नाव काय काका?
त्र्यंबक नरारी पोवळे, राजापूरकर.
राजापूरकर आहेत मित्रांनो. आपले काका व्हिडिओ रोज पाहतात. तर काका योग्य माहिती देण्याचा प्रयत्न करतो असताना मी शेतकऱ्याला.
चांगली चांगली, म्हणूनच येतोच नाही इतक्या लांबवर आणि फिरतच.
तर काका आपले व्हिडिओ पाहून या ठिकाणी आपल्या जवळा बाजारामध्ये बैल पाहण्यासाठी आलेले आहेत.
हो.
काका पाहिला एखादा जोड अजून?
पाहायला एक पण लक्षात आला नाही आणि चालू आहे पाहणे.
हा, ठीक आहे मित्रांनो, असंच काका सपोर्ट करीत राहा. आज आपलं आपल्या चॅनल अडतीस हजार सबस्क्रायबर आपले झालेले आहेत, सदस्य झालेले आहेत आणि फेसबुक पेजला मित्रांनो अकरा हजार झालेले आहेत आपले.
हो, ठीक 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 आहे. हो, ऐकत होते बी.
तर काका मित्रांनो आपले सपोर्ट करीत आहेत, असं सपोर्ट करीत राहा काका शेवटपर्यंत.
ठीक आहे, ठीक आहे. ठीक ठीक.
तर आपलं चॅनल खूप मोठं झालेलं आहे मित्रांनो. आपल्या चॅनल मित्रांनो लाखोची खरेदी विक्री होत असते मित्रांनो.
हो ना. हो.
तर व्हिडिओ थांबवतो आता.
हो.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जवळ बाजाराचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा, मित्रांनो, चॅनल काही नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. असे तुम्हाला जवळपासचे संपूर्ण बैल बाजार व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर आणि व्यापारी दावणीवरचे फेसबुक पेजवर तुम्हाला लाईव्ह पाहायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. आता व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा, कोण्या गावातून, कोण्या जिल्ह्यातून, कोण्या तालुक्यातून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ थांबवतो आता. भेटूया उद्याच्या बाजारामध्ये. उद्याचा सोमवारचा बाजार कोणता आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.